Welcome back to my YouTube channel. मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आपण प्रीक्लॅम्शियाचे डेफिनेशन आणि कारणे. आजच्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे त्याची प्रीक्लॅम्शियाची चिन्हे आणि लक्षणे. तसंच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर खरंच युजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तसेच प्रीक्लॅम्शियाची चिन्हे आणि लक्षणे काय म्हणतात? प्रीक्लॅम्शियामध्ये बहुतेक बहुतेक वेळा असे होते की काही काही वेळा चिन्हे दिसून येत नाही. आता प्रीक्लॅम्शियामध्ये काही स्त्रियामध्ये असे होते बहुतेक वेळा की चिन्ह आणि लक्षणे दिसून येत नाही, तर काही वेळा दिसून येत नाहीत. ही प्रत्येक स्त्रियांची वेगवेगळी प्रतिक्रिया असू शकते. आता कुठल्या कुठल्या स्त्रियामध्ये मळमळ होणे, वजन वाढणे, हातपायांना बोटांना सूज येणे, तसेच पाय आणि घोट्याला जास्त सूज येणे, चेहरा आणि मानेवर सूज येणे किंवा डोळ्याभोवती सूज, श्वास घेण्यास अडचण, आपल्या चेहऱ्याच्या डोळ्याच्या खालच्या भागाला, डोळ्याच्या खालच्या भागाला सूज येणे किंवा डोळे काळसर पडणे, उलट्या किंवा मळमळ, विशेषतः जेव्हा ते दुसऱ्या आणि तिसऱ्या म्हणजे दुसऱ्या महिन्या किंवा तिसऱ्या महिन्यात तिला चालू असतं त्यावेळेस उलट्या किंवा मळमळ हे जास्त दिसून येतात. तात्पुरती दृष्टी कमी होणे, तात्पुरती दृष्टी कमी होणे किंवा धुंदला अंधकपणा, प्रकाशविषयाची संवेदनशीलता, प्रकाशाविषयी म्हणजे अति जास्त ऊर्जेच्या दिशेला आपण जास्त संवेदनशीलता म्हणजे डोळ्यांना त्रासदायक निर्माण होऊ शकतो. ओटीपोटात वरील भागात वेदना, ओटीपोटाच्या वरील भागात वेदना, अशा प्रकारचे चिन्ह लक्षणे प्रीक्लॅम्शियामध्ये दिसून येतात. आता प्रीएक्लाम्शिया होण्याचा धोका कोणत्या स्त्रीला असतो, कोणाला होऊ शकतो म्हणजे प्रीएक्लाम्शिया? तर ज्यांना पहिल्या गरोदरपणात प्रीएक्लाम्शिया झालेला असते. आता ज्या स्त्रियांना पहिल्या गरोदरपणात प्रीएक्लाम्शिया झालेला असेल, प्रीएक्लाम्शिया होण्याचा धोका स्थितीच्या तीव्रतेवर असतो आणि गरोदरपणात ही समस्या केव्हा दिसून येते यावर अवलंबून आहे. म्हणजे जर तुमच्या गरोदरपणाच्या 29 आठवड्यापूर्वी तुम्हाला प्रीएक्लाम्शिया झाला असेल तर गरोदरपणात 29 आठवड्यापूर्वी जर तुम्हाला प्रीएक्लाम्शिया झाला असेल तर पुढच्या गरोदरपणात तो होण्याची शक्यता फार कमी असते किंवा होऊ शकतो. आता 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या गर्भवती महिला, जे 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिला असतील गर्भवती महिला, त्यांच्यामध्ये प्रीएक्लाम्शियाचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसून येते. तर प्रीएक्लाम्शियाचे निदान, प्रीएक्लाम्शिया झाला असेल हे कसे समजायचे? तर त्याचे काही टेस्ट असतात ते बघू. BP 140 ते 90पेक्षा जास्त किंवा तर BP 140 किंवा 90पेक्षा किंवा जास्त डायलिटिक्स 90पेक्षा जास्त लघवीमधून प्रथिने 300 ग्रॅम किंवा 300 ग्रॅम आणि त्याहून अधिक प्रथिने जात असणे प्रीएक्लॅम्शियाचे निश्चित निश्चित लक्षण आहे. तर लघवीमधून 300 ग्रॅम किंवा जास्त प्रथिने जात असल्यास ह्या प्रीएक्लॅम्शियाचे निदान, म्हणजे याच्यावर ठरते की तुम्हाला प्रीएक्लॅम्शिया झालेला आहे. आता BP म्हणजे 140/90पेक्षा जास्त असल्यास. रक्तदाबचे निरीक्षण, प्रथिने क्रिएटिनायझेशन गुणोत्तर हा शरीरातील टाकाऊ पदार्थ आहे. किडनीद्वारे इतर टाकाऊ पदार्थांसह फिल्टर केला जातो. अल्ट्रासाऊंड. आता अल्ट्रासाऊंड म्हणजेच काय? अल्ट्रासाऊंड पद्धतीचा वापर करून तुमच्या बाळाच्या वाढीचे बारकाईने निरीक्षण केले जाते. आता अल्ट्रासाऊंडमुळे बाळाच्या गर्भ, सॉरी, आईच्या बाळाच्या गर्भाचे व्यवस्थितपणे निरीक्षण केले जाते. नॉन टेस्ट चाचणी म्हणजे याच्यामध्ये काय होते, तर बाळाच्या हृदयाचे ठोके आणि हालचालीवर प्रतिक्रिया केली जाते, प्रतिक्रिया लक्षात येते असे सुद्धा म्हटलं जाऊ शकते. तर नॉन टेस्ट चाचणी म्हणजेच हे निदान, याच्यावरूनच प्रिएक्लॅम्शिया हा निश्चित केला जातो. आता टेस्ट, याचे टेस्ट काय, तर अल्ट्रासाऊंड. अल्ट्रासाऊंड इथं बघितलं आपण, अल्ट्रासाऊंड पद्धतीचा वापर करून तुमच्या बाळाच्या वाढीचे बारकाईने निरीक्षण केले जाते. तर युरिन टेस्ट, युरिन टेस्टमध्ये आपल्याला दिसून येते का लघवीमध्ये किती प्रथिने जात आहेत. ब्लड टेस्ट, प्रथिने क्रिएटिनाइन गुणोत्तर. प्रथिने क्रिएटिनाइन गुणोत्तर म्हणजे शरीरातील टाकाऊ पदार्थ आहे, तो किडनीद्वारे इतर टाकाऊ पदार्थांचा फिल्टर करतो. हॅपी चेस्ट, बाळाच्या हृदयाचे ठोके आणि बायोफिजिकल हिस्ट्री, अशा प्रकारे याचे टेस्ट केल्या जातात. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.